सो सिक्स फिफ्टी रेंज आहे. सिक्स फिफ्टी तुम्ही ह्याला स्टाईल करू शकता बेज कलरच्या पॅन्ट्सवर, छान दिसणार आहेत. म्हणजे ह्या टॉपची क्वालिटी कम्पॅरेटिव्हली जास्त छान आहे रॅदर दॅन दिस. असं थर्टी फर्स्ट ची नाईट असेल तर तुम्ही हे शॉर्ट्स घालून पार्टी करू शकतात. हॅलो फ्रेंड्स, मी Dikshita, welcome to Majja Pink. So Pinterest outfits हे सध्या खूप ट्रेंडिंग आहे. सो आज आपण आलो आहोत hill road इथे आणि इथे आपल्याला मिळणार आहे का पिंटरेस्टचे कपडे, ते पण अफोर्डेबल रेंज मध्ये, हे आज आपण बघणार आहोत. आणि अजून काय भरपूर कलेक्शन आलं हे पण आपण बघूयात, एक्सप्लोअर करूयात. चला तर मग कोरियन जो सध्या ट्रेंडिंग असे पिंटरेस्टी, म्हणजे थोडा फ्लोरल प्रिंट्स मध्ये हा मला एक ड्रेस मिळाला आहे. शॉर्ट आहे, तुम्ही ऑफिस साठी वेअर करू शकता, डेट नाईट असेल, कॅफे डेट्स वगैरे. सो छान असं आहे हा ड्रेस. दादा याची रेंज काय? सिक्स फिफ्टीला. सो सिक्स फिफ्टी रेंज आहे. सिक्स फिफ्टी थोडस कमी झालं असतं तर बरं. लास्ट किती पर्यंत देणार दादा? ओके, सो पाचशे पन्नास पर्यंत ते कमी करून देत आहेत, म्हणजे करू शकतात, bargaining होत आहे आणि छान आहे त्यांचं कलेक्शन. ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे गाऊन्स मध्ये स्पेशली. सो इकडे ऑफिस साठी पण असे क्यूट क्यूट शर्ट्स आहेत. आता हा एक कलर जो सध्या खूप ट्रेंडिंग आहे, कट वर्क मध्ये आहे, पण मला पातळ कपडा आहे, कपडा एवढा काय हे नाही, तुम्ही जास्त म्हणजे यूज नाही करू शकणार असं फॅब्रिक आहे हे. पण आता आपण याची प्राइस विचारू कितीला आहे, दादा काय सांगतात. इसका price? Okay, six fifty price आहे. नको सिक्स फिफ्टी खूप टेन पर्सेंट ऑफ. पण जीन्स मध्ये पण आहे त्यांच्याकडे, म्हणजे हे थोडं ऑफिस वेअर साठी तुम्ही घेऊ शकतात, पण मला फाय फिफ्टी वगैरे पण जरा जास्तच वाटतंय प्राइस, टू बी ऑनेस्ट. तीनशे चारशे ठीक आहे, ते पण महागच आहे पण ठीक आहे तेवढं. पण तुम्हाला जर थोडं एक्सपेन्सिव्ह मध्ये जर घ्यायचं असेल क्वालिटी वाईज तर आपण बघूया त्यांच्याकडे आहेत का तसे कपडे. हे रफल्स मध्ये आहे थोडं थोडं शॉर्ट, म्हणजे असं कुर्ता टाईप असं हे टॉप आहे त्यांच्याकडे अवेलेबल. हा हा फॅब्रिक बघितला तर कम्पॅरेटिव्हली छान आहे.
तुम्ही ह्याला स्टाईल करू शकता बेज कलरच्या पॅन्ट्सवर, छान दिसणार आहेत. बट तुम्हाला ह्यात काही लोक इनर वेअर करू शकतात. छान आहे असा टॉप, मी तुम्हाला दाखवते. स्कर्टवर पण तुम्ही छान त्याला ड्रेसअप करून छान दिसणार आहे. गेट रेडी करू शकता तुम्ही. दादा, ह्याची प्राइस रेंज काय तरी सगळ्यांची?
स्टार्टिंग में तो फाइव फिफ्टी में फाइव फिफ्टी से लेके मेरे पास नाइन फिफ्टी तक का।
फाईव्ह सो फाईव्ह फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज आहे ह्यांच्याकडे असे टॉप्स आहे. ऑफिस टॉप्स तुम्ही बोलू शकतात किंवा कॅज्युअल तुम्हाला आउटिंग साठी हवे असतील. सो क्वालिटी म्हणजे या टॉपची क्वालिटी कम्पॅरेटिव्हली जास्त छान आहे रॅदर दॅन दिस. असं तुम्ही यूज करू शकता. त्यांच्याकडे असं डायमंड मध्ये सुद्धा आहेत शर्ट्स. कपडा चांगला आहे हा वाला स्ट्रिप्स मध्ये. सो पॅटर्न आणि डिझाईन चेंज राहत असतात. हे थोडस पार्टी, कॅज्युअल पार्टी वेअर साठी पण आहे तिकडे. म्हणजे हे बेसिकली ऑफिस वेअर साठीच आहेत शर्ट्स किंवा कॅज्युअल आउटिंग साठी मी तुम्हाला जसं म्हणाली. सो फाय फिफ्टी पासून स्टार्टिंग रेंज आहे ह्यांच्याकडे शर्ट्सची. सो टू फिफ्टीचा सेल लागलाय टी शर्ट्स वर. तर आपण बघूयात काय काय आणि कशी क्वालिटी आहे मेन म्हणजे. आता मी हा ऑरेंज नको, ऑरेंज नको, हा ब्राऊन मध्ये एक ओव्हर साईज टी शर्ट आहे the Beatles करून. छान क्वालिटी आहे, म्हणजे तुम्ही वेअर करू शकता. छान आहे याचं फॅब्रिक, टच करून दाखव, स्मूथ सॉफ्ट आहे. सो आपण आता डॉल्सी विटा मध्ये होतो. सो त्यांच्याकडे आपण भरपूर गाऊन्स, ऑफिस वेअर साठी शर्ट्स आणि सेल चालू आहे टू फिफ्टीचा. ये हमेशा का म्हणजे नेहमीच आहे?
हाँ, ये बरस के बारह महीने मिलेगा तुम्हारे को।
अच्छा, बारा महिने यांच्याकडे टू फिफ्टीला सेल आहे टी शर्ट्स वर. ओव्हर साईज टी शर्ट जे सध्या खूप ट्रेंडिंग आहे, सो असा सेल आहे यांच्याकडे आणि तुम्ही ह्याला छान कॅरी करू शकतात. ओव्हर साईज टी शर्ट आहे, सो आपली जॉगर्स किंवा कसं छान तुम्ही कॅरी करू शकतात. छान कलेक्शन आहे, अफोर्डेबल आहे. आणि दादा, bargaining करून मिळणार ना थोडंफार?
नॉर्मल होता ज़्यादा नहीं, नॉर्मल बार्गेनिंग करके हम आपको देगा सामने से।
अच्छा, सो दादा थोडंफार आपल्याला कमी करून देणार आहे. चला तर मग अजून बघूयात काय आहे hill road market.
आके भी बघा
सो यांच्याकडे कोरियन स्कर्ट सुद्धा आहेत, जे सध्या खूप ट्रेंडिंग असे हे स्कर्ट्स आहेत. चेक्स मध्ये आहे, खूप प्रिटी आहे याचा कलर.
आतमध्ये शॉप पण आहे.
हा, सो हे स्कर्ट्स आहेत बेसिकली.
ओके, सो इंटरलॉक्ड आहे का? हो, इंटरलॉक्ड आहे. क्वालिटी चांगली. काय प्राइस आहे याची?
Six fifty as per ten percent off.
Okay, six फिफ्टीला आहे, टेन पर्सेंट ऑफ करून मिळणार आहे. ब्लॅक मध्ये जर हवं असेल, सो त्यांच्याकडे ब्लॅक मध्ये पण भरपूर कलेक्शन आहे.
सिक्वेन्समध्ये पण आहे माझ्याकडे.
ओके, म्हणजे सिक्वेन्स मध्ये आहे, थोडस चिकन मध्ये सुद्धा, म्हणजे वेगवेगळ्या टाईपचे स्कर्ट्स आहेत त्यांच्याकडे अवेलेबल इथे. स्टार्टिंग रेट सिक्स फिफ्टी सगळ्यांचे. ओके, सो सिक्स फिफ्टी आहे रेंज. फॉर्मल स्कर्ट सुद्धा आहे ऑफिस साठी जे आपल्याला लागतात. मी मला दाखवते. ग्रे मध्ये आहे, थोडस असं वेगळं डिझाईन दिलंय. कपडा बघूयात आपण, चांगलं फॅब्रिक आहे याचं. आणि साईजेस याचं काय साईज मध्ये?
साईज आहे ना माझ्याकडे स्मॉल से एक्सेल पर्यंत.
स्मॉल टू एक्सेल मध्ये. ओके, सो यांच्याकडे स्मॉल टू एक्सेल अशा साईजेस सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे छान कलेक्शन आहे स्कर्टचं. मी तुम्हाला एकदा, अच्छा थांबा दादा एक मिनिट.
शॉर्ट पण आहे माझ्याकडे.
सो सिक्वेन्स मध्ये असं थोडा वेल्वेट मध्ये आहे कपडा
ह्याच्यामध्ये पण शॉर्ट आहे.
आणि यात तुम्ही बघू शकता शॉर्ट्स आहेत असं आतमध्ये स्कर्टच्या. सो आता थर्टी फर्स्ट ची नाईट असेल तर तुम्ही हे शॉर्ट्स घालून पार्टी करू शकतात. आतमध्ये सुद्धा शॉर्ट्स आहेत, म्हणजे चांगलं आहे, फॅब्रिक पण चांगलं आहे. सिक्स फिफ्टी आहे रेंज, टेन पर्सेंट ऑफ करून तुम्हाला मिळणार आहे. छान कलेक्शन आहे यांचं. सो जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ बघाल आणि इथे जर तो बघून आला असाल तर तुम्हाला अजून फाईव्ह पर्सेंट एक्स्ट्रा म्हणजे टोटल फिफ्टीन पर्सेंटचा तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, म्हणून तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. छान कलेक्शन आहे, शिमर मध्ये सुद्धा आहे. हे बघा, बीची वाईब्स असा देणारा स्कर्ट आहे हा. यात सुद्धा आहे का पॅन्ट? हा, ओके. म्हणजे आपण जो हा बीची वाईब साठी थोडा स्कर्ट बघितला, त्यात कलर्स आहेत, पिंक, रेड, ब्ल्यू असे कलर्स आहेत. छान कलेक्शन आहे, मला आवडलं भरपूर कलेक्शन. सो हे अफोर्डेबल मार्केट आपण बोलू शकतो. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.